नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. आज मी आपणासमोर पुन्हा एकदा एक चित्रकाव्य सादर करणार आहे. या चित्रकाव्यामध्ये एक असं चित्र आपणाला आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आपल्याला दिसेल की एक माता, एक माऊली आपल्या अत्यंत जीर्ण झालेल्या आणि तुराट्यानं शेकलेल्या घराला एक दाराची चौकट बांधलेली आहे आणि या बांधलेल्या चौकटीला आंब्याचं तोरण बांधताना तिची पाठमोरी आकृती आपल्याला दिसते. त्या पाठमोऱ्या आकृतीकडं पाहून भविष्यकाळात तिच्या श्रीमंत झालेल्या मुलाच्या काय भावना असतील, या भावना मी माझ्या चित्रकाव्यातून साकारलेल्या आहेत. आजच्या या चित्रकाव्याला बीडच्या दैनिक दिव्य लोकप्रभानं प्रसिद्धी दिलेली आहे. हेच चित्रकाव्य मी ऐकविणार आहे. ऐकूया माझं चित्रकाव्य. नाव आहे अशी आठवते माय. अशी आठवते माय. होती गरिबी तरीही येता कोणताही सण, माय लावायाची दारी आधी आंब्याचे तोरण. होती गरिबी तरीही येता कोणताही सण, माय लावायाची दारी आधी आंब्याचे तोरण. माझ्या बालपणी सारे सण उत्सव व्हायचे, एका घरातील गोड साऱ्या गल्लीने खायचे. माझ्या बालपणी सारे सण उत्सव व्हायचे, एका घरी घरातील गोड साऱ्या गल्लीने खायचे. होते हृदयात साऱ्या तेव्हा मैत्रीचे धोरण. माय लावायाची आधी दारी आंब्याचे तोरण. येता सण येत हो एखादा, होती गरिबी तरीही माय लावायाची दारी आधी आंब्याचे तोरण. <clears throat> नाही पाहिले माईच्या कधी डोळ्यात मी आसू, कोणत्याही प्रसंगात तिच्या चेहऱ्यात हसू. कपाळास मोठं कुंकू लावी मेनात कोरून, माय लावायाची दारी आधी आंब्याचे तोरण. होती गरिबी तरीही येता कोणताही सण, माय लावायाची दारी आधी आंब्याचे तोरण. माय घरात असता घर वाटे भरलेल, तिच्या अस्तित्वात सार रितेपण सरलेल.
हप्त्यातून चार वारी असायाचं उपोषण, माय लावायाची दारी तरी आंब्याचं तोरण. होती गरिबी तरीही येता कोणताही सण, माय लावायाची दारी आधी आंब्याचं तोरण. गेली गरिबी निघून आली श्रीमंती घरात, आठवणीच्या रूपाने माय उरली घरात. गेली गरिबी निघून आली श्रीमंती भरात, आठवणीच्या रूपाने माय उरली घरात. लेकराच्या भल्यासाठी खूप केली वन वन, माय लावायाची दारी आधी आंब्याचं तोरण. होती गरिबी तरीही येता कोणताही सण, माय लावायाची दारी आधी आंब्याचं तोरण. मोठेपणी प्रत्येकाने खूप जपावं आईला, ज्याला नाही त्यानं रोज आधी पुजावं गाईला. मोठेपणी प्रत्येकाने खूप जपावं माईला, ज्याला नाही त्याने आधी पुजावं गाईला. जुनी पिढी कामी आली मागे संस्कार ठेवून, जुनी पिढी कामी आली मागे संस्कार ठेवून. माय लावायाची दारी आधी आंब्याचं तोरण. होती गरिबी तरीही येता कोणताही सण, माय लावायाची दारी आधी आंब्याचं तोरण. माय लावायाची आधी दारी आंब्याचं तोरण. धन्यवाद. ही कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुनश्च एकदा सर्वांचे धन्यवाद.